वंदन करून आणि आता जे हे स्वराज्य सेवा प्रतिष्ठान जिल्हा सिंधुदुर्ग यांच्या माध्यमातून ही जी दिव्यांग बांधव इथे आलेले आहेत, ते सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला तालुक्यातून आलेले आहेत. त्यांना शासनाच्या काही सुविधा मिळत नाहीत किंवा त्यांच्यापर्यंत जो 5% निधी पोहोचत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे दिव्यांगांना जे काही इथे योजना आलेल्या आहेत, ते इथले उमेदवार गेले 15 वर्ष त्यांना काय त्यांच्या योजना तिथपर्यंत पोहोचत नाही. हे सगळं मिळवून देण्याचं काम विशाल परब साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे आतापर्यंत. त्याच्यानंतर दिव्यांगांना इथे स्टॉल उपलब्ध करून देणे, स्वतःचा त्यांचा उदरनिर्वाह होऊ शकतो. पेन्शन 1500 रुपये ती वाढीसाठी कोण भांडत नाही आहे. हां, त्यानंतर दिव्यांगांना रेल्वेमध्ये जागा भेटत नाही बसण्यासाठी, तिथे कोण भांडत नाही आहे. फक्त जो तो दिव्यांगाकडे अजून सिंधुदुर्ग जिल्हा म्हटला तर सावंतवाडी, पूर्ण जिल्ह्याकडे कोणाचं लक्ष नाही. सावंतवाडी, दोडामार्ग, त्याच्यानंतर वेंगुर्ला तालुक्यामध्ये जो दिव्यांग 5% निधी येतो तो त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीये. गेल्या 15 वर्षापासून जो 5% निधी आहे तो कोणाकोणाला दिला जात नाहीये. आमदार फंड आहे, प्रत्येक वर्षाला आमदारांचा फंड हा 30 लाख रुपये असतो, तो त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही प्रत्येक वर्षाला. मग आता 15 वर्षाचा फंड, आता दिव्यांग बांधव आहेत त्यांच्यापर्यंत त्यांचे काय हाल आहे ते कोणा पेन्शन 1500 रुपये आहे, पेन्शन वाढीसाठी कोणी कुठला उमेदवार बोलत नाहीये. आणि जेणेकरून आता आम्ही जे विशाल परब साहेबांकडे गेलो तर प्रत्येक अपंगाला त्यांचा हातभार असतो. ते कुठल्या कोणाच्या पक्षाचे आहेत, कुठून आले काही विचारत नाही, पण परब साहेबांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि ते निवडून येणार 101%. आणि त्यांची निशाणी ही गॅस शेगडी आहे. त्या गॅस शेगडीवर प्रत्येक दिव्यांग हा मतदार बोट दाबून 5 नंबरला बोट दाबून त्यांना उमेदवारी निवडून देतील.
माझ्या मुलग्याचं नाव ऋग्वेद राजेश नाईक. याला हिमोफिलिया आजार आहे. तो खूप आजारी असतो, त्याला पण डॉक्टरची खूप गरज असते. आता सध्या त्याला इंजेक्शन चालू आहे एक 400चं. कधी ॲम्ब्युलन्स पाहिजे म्हटली तर फोन केला तर तो ड्रायव्हरच नसतो, कोण येत नसतं, असे तसे हे करता केला सांगितलेलं तर ओरसला सेवा त्याची खूप हे केली त्याची. आता आम्ही बांबोळीतून हे करतो, बांबोळीला डॉक्टर हिमोफिलिया म्हणून आजार आहे.